नमस्कार तेरा ऑगस्ट राजमाता अल्यमय होळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त क्रांती सेवा संघ राज्यस्तरीय गायन आणि काव्य वाचन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे त्यामध्ये मी माझं स्वलिखित एक काव्यगायन झाडे लावा झाडे जगवा या विषयावर आपल्यासमोर सादर करत आहे झाडे लावू झाडे जगवू झाडे लावू झाडे जगवू झाडे लावू लावू लाऊ लावू लावूया झाडे लावू लावू लाऊ लावू लावूया झाडे लावण्यात नाही पडायच कमी शुद्ध हवा अन पाण्याची हमी झाडे लावण्यात नाही पडायच कमी शुद्ध हवा अन्न पाण्याची हमी निसर्ग नवा मिळेल शुद्ध हवा निसर्ग नवा मिळेल शुद्ध हवा झाडे लाऊ लावू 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 लावूया लाव Premises, या सावलीन फळांची झाड कायाला मिळतील चिंचानी पाड या सावलीन फळांची झाड कायाला मिळतील चिंचानी पाड मिळेल रान मेवा मिळेल रान मेवा मेवा खाऊ सावली घेऊ झाडे लावू लाऊ लावू लाऊ लावू लावूया थांबूया प्रदूषण ध्वनी अन्नपानी वाचवूया कान आपले जलचर प्राणी थांबवूया प्रदूषण ध्वनी अन्नपाणी वाचवूया कान आपले जलचर प्राणी हो चंदन लावा हो चंदन लावा निसर्ग वाचवू ओ झाडे लावू झाडे लावू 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 या ओ झाडे लावू झाडे जगवू झाडे लावू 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 या धन्यवाद